Jay jay raghuvir samarth. जीवनात एकच नियम ठेवा, सरळ बोला, खरे बोला आणि तोंडावर बोला. जे तुमचे आहेत ते तुम्हाला समजून घेतील आणि जे नावाला आहेत ते दूर होतील. कोणी धनाने श्रेष्ठ, कोणी पदाने, तर कोणी वयाने, पण प्रत्यक्षात जे ज्ञानाने श्रेष्ठ आहेत त्यांना श्रेष्ठ मानले जाते. वेळ नेहमीच तुमच्या पाठीशी असतो, मग तो चांगला असो किंवा वाईट असो, हे तुमच्या कृतीने ठरवले जाते. जो स्वतःला मौल्यवान बनवतो त्याचे जग नेहमीच कौतुक करते आणि हे पाहून तो पराभव स्वीकारतो. नेहमी मोठी स्वप्ने पहा. जरी तुम्हाला चंद्र सापडला नाही तरी चालेल, पण तुम्ही निश्चितपणे आकाश तरी गाठाल. वेळ लागेल पण सर्व काही ठीक होईल. आपल्याला पाहिजे ते मिळेल. माझ्यावर विश्वास ठेवा. दिवस वाईट आहेत पण आयुष्य नाही. कोणीही कमकुवत नसते, मजबुरी त्यांना कमकुवत बनवत असतात आणि याचा गैरफायदा घेणारी लोक स्वतःला सिंह समजतात. मित्रांनो, राग येण्यापेक्षा रडणे चांगले आहे, कारण रागामुळे इतरांना त्रास होतो, तर अश्रू शांतपणे आत्म्याद्वारे वाहत असतात आणि हृदय शुद्ध करत असतात. जीवनातील पराभव हा एक धडा आहे जो स्वतःला सुधारण्याची संधी देतो. एखाद्यावर प्रेम करणे ही सर्वात मोठी भेट आहे आणि कोणाचे प्रेम प्राप्त करणे हा सर्वात मोठा सन्मान आहे. एकेकाळी एक श्रीमंत माणूस होता. तो माणूस श्रीकृष्णाचा मोठा भक्त होता. फिरण्यासाठी तो आपली बोट समुद्रात घेऊन जातो. मग समुद्रात फिरत फिरत तो खूप पुढे जातो आणि अचानक समुद्रात जोरदार वादळ येते. त्यामुळे त्या श्रीमंताची बोट पाण्यात बुडू लागते. म्हणून मग जीव वाचवण्यासाठी त्याने बोटीतून उडी मारली. मग समुद्रात पोहत तो एका निर्जन बेटावर पोहोचला, जिथे त्याला दूरवर कुणीही दिसत नव्हते. तिथे त्याला समुद्राच्या किनाऱ्यावर एक झोपडी दिसली. थकलेला माणूस त्या झोपडीत जाऊन झोपला. इतक्यात पुन्हा समुद्रात जोरदार वादळ आले आणि श्रीमंत माणूस ज्या झोपडीत झोपला होता त्यावर वीज पडली. त्यामुळे त्या झोपडीला आग लागली. मग त्या व्यक्तीने झोपडीतून बाहेर पडून पुन्हा कसा तरी त्याचा जीव वाचवला आणि देवाला प्रश्न करू लागला की देवा, माझ्याच बाबतीत इतकं वाईट का घडत आहे? माझं इतकं काय चुकलं? इतक्यात एक मोठी बोट तिथून जाते. त्या बोटीच्या चालकाला दूरवर धूर दिसतो. ती बोट हुशार आहे असे त्याला समजते. कदाचित कोणीतरी मदतीसाठी ही आग लावली असेल. तो नौकावान आगीजवळ जातो आणि तिथे त्याला एक व्यक्ती दिसते. मग तो बोट चालक बोटीतून खाली उतरून त्या व्यक्तीकडे गेला.
आणि त्याला मदत करत त्याला आपल्या बोटीत बसवले. अशा प्रकारे त्या श्रीमंत व्यक्तीचे प्राण वाचले. मग नावेत बसलेली ती व्यक्ती विचार करत होती की देव जे काही करतो ते चांगल्यासाठीच करतो. माझी झोपडी जळाली नसती तर कदाचित मी या बेटावरच मरण पावलो असतो. त्यामुळे त्या व्यक्तीसाठी जे काही होते ते चांगल्यासाठीच होते आणि ही म्हण सत्यात उतरली आहे आणि ती व्यक्ती देवाला समर्पित आहे. त्या व्यक्तीने परमेश्वराचे आभार मानले. मित्रांनो, आपल्या आयुष्यात जे काही वाईट घडत आहे ते तुम्हाला वाईट वाटते, पण ते खरे वाईट नाही. आज तुम्हाला असे वाटते की जे काही घडत आहे ते वाईटच घडत आहे, परंतु भविष्यात तुम्हाला हे समजेल की जे काही घडले ते चांगल्यासाठीच घडले. आश्चर्यकारक आहे ना? नशीब अनुकूल नसले तरीही आपल्याला राग येतो. शहाणपण लोखंड नसले तरी ते गंजून जाते. स्वाभिमान शरीर नाही तरी पण जखमा होतात आणि व्यक्ती हवामान नाही तरीही माणसं बदलतात. तुमच्या नात्याची पर्वा नसलेल्या व्यक्तीसोबत उभे राहण्यापेक्षा एकटे उभे राहणे चांगले आहे. मित्रांनो, हा अभिमान नाही तर आपला स्वाभिमान आहे. जर तुम्ही फक्त भविष्याचा विचार करत राहिलात तर तुम्ही वर्तमान गमवाल. जर तुम्हाला खंबीर व्हायचे असेल तर एकटे राहण्याचा आनंद घ्यायला शिका. चुकीच्या दिशेने जाऊन गर्दीचा भाग होण्यापेक्षा योग्य दिशेने जाऊन एकटे चालणे केव्हाही चांगलेच आहे. मित्रांनो, प्रत्येक क्षण निघून जाण्यापूर्वीच जगा, कारण वेळ नाही, फक्त आठवणी परत येतात. जे षडयंत्र करत राहतात ते एक दिवस स्वतःच मोठ्या षडयंत्राचे बळी ठरतात. तुमचे मन खराब असताना वाईट शब्द बोलू नका, कारण तुम्हाला तुमचे वाईट विचार बदलण्याच्या अनेक संधी मिळतील, परंतु तुमचे शब्द बदलण्याची संधी तुम्हाला कधीच मिळणार नाही. तुम्ही एक चांगले व्यक्ती आहात, पण ते सिद्ध करण्यासाठी वेळ वाया घालवू नका. जे झालं त्याचा विचार करू नका. जे मिळाले ते गमावू नका. जे वेळेवर आणि परिस्थितीवर रडत नाहीत त्यांनाच यश मिळते. जे तुमची कदर करतात त्यांना आयुष्यात महत्त्व द्या. शिकण्यासारख्या गोष्टी फक्त स्वतःसाठीच आहेत. फक्त इतरांना सल्ला देण्यात वेळ वाया घालवू नका. संगतीने माणसाच्या स्वभावात काही फरक पडत नाही, कारण रावणाच्या सोबत राहूनही बिभीषण बिघडला नाही आणि कैकई रामाच्या सोबत राहूनही ती सुधारली नाही.
धीर धरा, कधीही निराश होऊ नका, कारण ज्याने तुला लिहिले तो विश्वाचा महान लेखक आहे. जर तुम्ही आयुष्यात दुःख हाताळू शकत नसाल तर तुम्ही यश देखील हाताळू शकत नाही. जीवन म्हणजे स्वतःला शोधणे नव्हे तर स्वतःला तयार करणे आहे आणि ते तुला करावेच लागेल. जर तुम्हाला कोणामध्ये काही कमतरता दिसली तर त्यांच्याशी बोला, पण प्रत्येकामध्ये काही कमतरता दिसली तर स्वतःशीच बोला. लक्ष्मीची चोरी होऊ शकते, पण सरस्वतीची चोरी कधीच होऊ शकत नाही. म्हणूनच आपण श्रीमंत होण्याआधी आपल्या मुलांना शिक्षित करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुम्ही जे काही कराल ते स्वतःच्या बळावर करा, कारण तुम्हीच घडवलेला इतिहास जगाला आठवतो. मित्रांनो, जे मिळाले त्यात आनंदी राहायला शिका. हाताची बोटेच आपल्याला शिकवतात की या जगात कोणीच बरोबरीचे नाही. जीवनात योग्य मार्ग दाखवणारा कोणी मित्र असेल तर तो अनुभव आहे. अहंकार कितीही असला तरी त्याचा नायनाट केल्यावरच निघतो. प्रार्थना आणि ध्यान मानवासाठी खूप महत्त्वाचे आहेत, कारण प्रार्थनेत देव तुमचे ऐकतो आणि ध्यानात तुम्ही देवाचे ऐकता. तुमच्या अंतरंगावर आणि तुमच्या कृतींवर नेहमी विश्वास ठेवा, कारण कोणत्याही परिस्थितीत तुमचे चांगले कर्मच तुम्हाला वापस परत येईल. आयुष्यात जेव्हा स्वतःला दुखापत होते तेव्हा दुसऱ्याच्याही जखमा दिसतात. खोट्या माणसापेक्षा खऱ्या माणसाला नेहमी अधिक स्पष्टीकरण द्यावे लागते. काही लोकांनी खूप हिंमत दिली. आज ना कुणाला गमावण्याची भीती आहे ना कुणाला मिळवण्याची इच्छा आहे. आपण इतरांना जे देतो ते परत येईल, मग तो आदर असो, सन्मान असो किंवा विश्वासघात असो. जग काय म्हणेल याचा विचार कधीच करू नका, कारण हे जग खूप विचित्र आहे. ते अयशस्वी लोकांची चेष्टा करते आणि यशस्वी लोकांना घाबरते. वेळ लागेल पण सर्व काही ठीक होईल. आपल्याला पाहिजे ते मिळेल. माझ्यावर विश्वास ठेवा. दिवस वाईट आहेत पण आयुष्य नाही. दोन व्यक्तींमध्ये कधीच भांडणे होत नसेल तर समजून घ्या की ते नातं मनाने नाही तर डोक्यांनी जपलं जात आहे. जे सहन करतात तेच नेहमी चमकले जातात. हा निसर्गाचा नियम आहे. डोळ्यांचे पडदेही ओलसर झाले आहेत. चर्चांच्या मालिकाही कमी झाल्या आहेत. कळत नाही चूक कोणाची आहे. वेळ वाईट आहे की आपणच वाईट झालो आहोत. प्रसिद्ध होण्याचे मार्ग आपल्यालाही माहीत आहेत.
पण मन आपल्या स्टाईलमध्ये जगण्यासाठी जिद्दी आहे. कधी कधी कोणाचे तरी बोलणे आपल्याला इतके डळमळते की आपण गप्प बसतो आणि विचार करतो की आपण खरेच इतके वाईट आहोत का? एखाद्याचे संकट आणि वाईट वेळ पाहून हसाल तर तुम्ही माणूस असूनही माणूस नाहीत. तो देव सर्वस्व आहे. तो फक्त वेळ आल्यावर सगळं काही ठीक करणार आहे. चढ उतारानंतरही एखादी व्यक्ती जर तुमची साथ सोडत नसेल तर त्या व्यक्तीचे नेहमीच कौतुक करा. तुला उडावं तर लागेलच. स्वप्न पूर्ण करण्यासाठी कितीही वेळा पडावं लागलं तरी स्वतःशीच लढावं लागेल. तुझा परमेश्वर सदैव तुझ्या सोबत आहे हे कधीच विसरू नको. तुमच्याबद्दल तक्रार करणारे खूप जण असतील, पण तो परमेश्वर तुमची तक्रार कधीच करत नाही. त्यामुळे तुमचे दुःख फक्त आणि फक्त तुमच्या परमेश्वराला सांगा, तो नक्कीच तुमची साथ देणार आहे. जे तुमची कदर करत नाहीत त्यांच्यासाठी तुम्ही रडता आणि जे तुमची कदर करतात त्यांना तुम्ही रडवता. आज मी खऱ्याला विचारले, तू इतका गप्प का आहेस? तो खिन्नपणे म्हणाला, आत्ता माझे ऐकते तरी कोण? कधी कधी आपण त्यांच्यासाठी इतकेही महत्वाचे नसतो जितके आपण स्वतःला मानत असतो. आम्ही शांत बसलो म्हणून आमच्यामध्ये गर्व आला असं वाटून घेऊ नका. तर आयुष्यात आम्ही ठोकरे इतके खाल्ले आहेत की आता कुणालाही बोलण्याचं मन होत नाही. आयुष्यात कधीही कोणत्याही व्यक्तीचे व्यसन करू नका, कारण मनुष्य खूप स्वार्थी आहे. जेव्हा आपण त्यांना आवडतो तेव्हा आपल्यातील वाईटपणा ते विसरतात आणि जेव्हा आपण त्यांना आवडायचे बंद होतो तेव्हा आपल्यातील चांगलेपणा विसरतात. जे एकटे चालतात ते गर्विष्ठ नसतात, खरे तर ते एकटेच प्रत्येक गोष्टीत पुरेसे असतात. मित्रांनो, स्वतःला नेहमी आनंदी ठेवणे ही तुमची सर्वात मोठी जबाबदारी आहे. थोडं वाकून नातं तुटण्यापासून वाचलं तर नतमस्तक होणं चांगलं आहे, कारण गर्व प्रत्येकामध्येच असतो, पण जो वागतो तोच नात्यांची काळजी घेतो. आपण आयुष्यात अनेक गुन्हे केले, पण जिथे शिक्षा झाली तिथेच आपण निर्दोष होतो. कोणाचा तरी हात तेव्हाच पकडा जेव्हा आपण त्यांची साथ कायम देणार असो. ज्यांना आपल्याला चुकीचं समजायचं असतं ती लोक आपण शांत बसल्यावर देखील आपला चुकीचाच अर्थ काढतात. त्यांना आपलं समजून काय उपयोग ज्यांच्या मनामध्ये आपल्यासाठी आपलेपणाच नाही. मित्रांनो, तुमचा आदर तुमच्या उपस्थितीत बोललेल्या शब्दांमध्ये नाही, तर तुमच्या अनुपस्थितीमध्ये बोललेल्या शब्दांमध्येच आहे.
आता आम्हाला आमच्या आयुष्यात अशी माणसं हवी आहेत जी आम्ही तिथे नसताना देखील आपल्याबद्दल कधीच काहीच वाईट बोलणार नाही. शर्यत तर त्यांना वाचवण्यासाठी लावली होती, पण हीच मोठी चुकी आयुष्यात मी हरण्याची झाली. मित्रांनो, जेव्हा लढाई आपल्या प्रियजनांशी असते तेव्हा हरणे आपल्यासाठी महत्त्वाचे असते आणि जेव्हा लढाई स्वतःशी असते तेव्हा जिंकणे खूप आवश्यक असते. मी लोकांचे अनुसरण करणे सोडले आहे, कारण मी त्यांचा जितका जास्त आदर केला तितकंच त्यांना वाटलं की आम्ही तुच्छ आहोत. वाईट संगतीत राहण्यापेक्षा एकटे राहणे चांगले आहे. काही माणसे होळीसारखे भेटतात, त्यांना कोणताही रंग लागत नाही, पण ते तुमचे जीवन रंगीबेरंगी करून टाकतात. बऱ्याचदा समस्या तितक्या मोठ्या नसतात जितक्या मोठ्या आपण विचार करून बनवत असतो. मित्रांनो, भीती घालवण्याचा एकमेव मार्ग म्हणजेच त्याला निर्भयपणे तोंड देणे. तो दोषांचीही प्रार्थना ऐकतो. एकदा त्या परमेश्वराजवळ हात तर जोडून बघा, तुम्ही कधीच निराश होणार नाही. मला तुमच्याबद्दल खेद वाटत नाही, मला तर माझ्या विश्वासाचीच लाज वाटते. गप्प राहणे ही देखील एक साधना आहे आणि विचारपूर्वक बोलणे ही एक कला आहे. आता उदास आहे परिसरातील पावसाचे पाणी, कारण बोटी बनवणारी मुले मोबाईलच्या प्रेमात आहेत. जेव्हा प्रेम अपूर्ण असते आणि इच्छा अपार असते तेव्हा कविता जीवनात येते. तुमची आजची मेहनत ही तुमच्या उद्याच्या स्वप्नांची गुरुकिल्ली आहे. मित्रांनो, प्रेम आणि आदरांसाठी नतमस्तक होऊ नका, परंतु कधीही झुकू नका आणि प्रेम आणि आदर कधीच विकत मागू नका. काही चूक झाली असेल तर क्षमा करा, काही आवडलं असेल तर नेहमी लक्षात ठेवा, तुमचीच माणसं तुमच्यावर हल्ला करतात. लोक म्हणतात की एखाद्याने क्षमा केली पाहिजे, परंतु माणसाच्या चुका माफ केल्या जातात, परंतु हुशारीने केलेल्या चुकांना कधीच माफी नसते. मित्रांनो, प्रार्थनेला रंग नसतो, पण जेव्हा प्रार्थनेत रंग येतो तेव्हा आपले जीवन अनेक रंगांनी भरून जाते. आपलं मन दुखावणारी ही आपलीच माणसे असतात, कारण परक्यांना काय माहीत की आपलं मन कशाने दुखले जाते. वेदनेची सवय झाली की डोळ्यात अश्रू येत नाहीत. मान सन्मान पैशांनी नाही तर आपल्या गुणांनी मिळत असतो. मित्रांनो, आपल्या पद्धतीने जीवनाचा आनंद घ्या, कारण लोकांना हसवण्याच्या नादात वाघाला पण सर्कशीत नाचावे लागते. सरड्यांसारखे रंग बदलणारी लोक कधीच निष्ठावान नसतात. म्हणूनच आपल्या बोलण्याकडे पाठ फिरवणाऱ्या व्यक्तीवर कधीच विश्वास ठेवू नका. आम्हाला दुःख देणाऱ्यांनो, तुम्ही तुमच्या दरवाजावर लिहित का नाहीत की आमच्या इथे दुःख दिले जाते? गोड खोटं बोलून मित्र बनवण्यापेक्षा हे चांगलं आहे की कडू सत्य बोलून तुम्ही शत्रू बनवा. एकटेपणा ही वेदना नसून विनाव्यत्यय त्याच दिशेने पुढे जात राहण्याची सर्वोत्तम संधी आहे. सर्व काही विचारायचेच असेल तर त्या परमेश्वराला विचारा, ज्याला जिभेवर येण्यापूर्वीच आपल्या प्रार्थनेचे कारण माहीत असते. प्रेम ही शरीराने नसून ते मनापासून असते, तेव्हा प्रतीक्षाही अपार असते आणि प्रेमही अपार असते. जो माणूस सर्वांचा असल्याचा दावा करतो आणि ढोंग करतो, तर विश्वास ठेवा की तो माणूस कोणाचाही असू शकत नाही. हे महत्त्वाचे नाही की आजारी पडण्यासाठी आजारीच असायला हवे, तर काही जण दुसऱ्यांचा आनंद बघण्यासाठी पण आजारी पडत आहेत. जग तमाशा करते ते वेगळेच आणि आपल्या कमकुवतपणाचा फायदा घेते ते वेगळेच. म्हणूनच सावध राहा. जे सोबत असूनही साथ देत नसतील तर त्यांच्यापासून लांब राहिलेलं चांगलं आहे. स्वतःला इतकेही स्वस्त बनवू नका की 2 रुपयांची माणसे तुमच्या मनाशी खेळून तुम्हाला रडवून सोडतील. मनापासून एकदा परमेश्वराला हाक मारा आणि मग बघा तो येतो की नाही. आडखळत पडलो तरी फरक पडत नाही, पण कोणाच्या नजरेतून कधीही फरक पडू देऊ नका. माणसाच्या चांगुलपणावर सगळेच गप्प बसतात, पण चर्चा त्यांच्या वाईटांवर होत असेल तर मग मुकाही माणूस बोलायला लागतो. मला नवीन आयुष्य सुरू करायचं आहे. वाईट याचं वाटत नाही की आम्हाला काळाने साथ दिली नाही, तर वाईट याचं वाटतं की ज्यांच्यावर जास्त विश्वास ठेवला होता त्यांनीच आमच्या वाईट काळात आमची साथ सोडली. मित्रांनो, सर्व काही तोडा, पण कोणाची साथ आणि कोणाचा विश्वास कधीच तोडू नका, कारण त्यामुळे माणसाचा आवाज होत नाही तर त्याच्या वेदना मर्यादेपेक्षा पण जास्त होतात. आयुष्य बदलण्यासाठी प्रत्येकालाच वेळ मिळतो, पण वेळ बदलण्यासाठी आयुष्य पुन्हा पुन्हा मिळत नाही. माझ्या चेहऱ्याला पाहून तुम्हाला माझं दुःख समजता येणार नाही, कारण प्रत्येक गोष्टीवर हसण्याची माझी सवय आहे. हे हृदय कधीच रिकामे नव्हते. आधी तुम्ही त्यात होतात आणि आता तुमच्या वेदना त्यात आहेत. पण लक्षात ठेवा की परमेश्वर माझ्या सोबत आहे.
मित्रांनो, जर तुम्ही समर्थांची उपासना करत असाल तर नक्कीच स्वतःवर विश्वास ठेवा. देवाचे नाव जिभेवर असावे आणि अंतःकरणात श्रद्धा नसावी हे चुकीचं आहे. एकजूट व्हायला संपूर्ण आयुष्य लागते आणि एखाद्याला गमावण्यासाठी एक क्षणही पुरेसा असतो. तुमच्या आयुष्याला उघडे पुस्तक बनवू नका, कारण लोकांना ते पुस्तक वाचण्यामध्ये नाही तर फाडण्यामध्ये जास्त मज्जा आहे. जेव्हा वेळ आणि आपलीच माणसं दोघेजण एकत्र दुखावली जातात तेव्हा माणूस केवळ बाहेरूनच नाही तर आतून देखील तो तुटलेला असतो. तुम्ही जितकं लोकांबद्दल जाणण्याचा प्रयत्न कराल तितकं जास्त तुम्हाला एकटेपणा जाणवेल. नात्यांना वेळ द्यायला शिका, तरच प्रेम टिकून राहील आणि कायम एकत्र राहील. आता सर्वजण माझ्या मनातून निघून गेले आहेत. आता एकटे राहणेच मला चांगले वाटते. ज्यांना तुम्ही सुखात सोडत नाहीत आणि ते तुम्हाला दुःखात सोडणार नाहीत, त्यांचा हात नक्कीच धरा. स्वप्नांची जग वास्तवापेक्षा पण खूप वेगळे असते. बघायला खूप काही असते पण ते साध्य होत नाही. मित्रांनो, इतकेही गप्प बसू नका की तुमचे मौन तुमचा मूर्खपणा बनेल. जसजसे आपण मोठे होत जातो तसेच सगळे काही बदलून जाते. पूर्वी आम्ही हट्ट करायचो, पण आता आम्ही मान्य करतो. धैर्य ठेवा. आज जेवढा त्रास होत आहे ना, त्यापेक्षा येणाऱ्या काळात तुमचे आयुष्य लाखोपटीने चांगले होणार आहे. आणि भक्तांनो, आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. सर्वांनो, तुमची काळजी घ्या. Jay jay raghuvir samarth.